मंडळी नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे. आपण पाहता ekka1news. दहिवडी कॉलेजमधील कॅन्टीन जवळ असणारी मुलांच्या मुतारीच्या ठिकाणी आपण उभे आहोत. ए डबल प्लस मानांकन नॅकचं ज्या दहिवडी कॉलेजला मिळालं त्या दहिवडी कॉलेजच्या मुतारीची अवस्था आपण आता सध्या बघू शकतो. तर या ठिकाणी आपण बघा की जवळपास एक ते दीड वर्ष पण झालं नाही या कामाला, मात्र हे काम आणि या ठिकाणी जे अशा स्वरूपाच्या ज्या फरशा बसवल्या होत्या त्या सगळ्या निखळून पडलेल्या आहेत. कॉलेजाबाबत विचारला असता हे सगळं पोरांनी नुकसान केल्याचं कॉलेज प्रशासन सांगतं. त्याचबरोबर मी या ठिकाणी तुम्हाला आतमध्ये आल्यानंतर दाखवू शकतो की या ठिकाणी असलेले सगळे कडाप्पा, त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या सगळ्या फरशा वगैरे लावलेल्या होत्या स्टाईलच्या त्या सगळ्या या ठिकाणी निखळून पडलेल्या आहेत. या ठिकाणी ही मुतारीची दुर्दशा झाल्याची आपल्याला या पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते. दुसरा विषय असा की कॉलेज प्रशासन विद्यार्थ्यांवर हे सगळं ढकलून देत असताना कामाची गुणवत्ता ही बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सी डी सीचे चेअरमन असतील त्यांच्या जवळच्या प्याद्याला किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीला हे कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि त्याच्यानंतर अशा एकदम निकृष्ट दर्जाचं काम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथं जर नुकसान भविष्यात काय झालं तर ते सगळं विद्यार्थ्यांच्यावर खापर फोडून मोकळं व्हायचं, अशी या कॉलेज प्रशासनाला सवय आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जो सावळा गोंधळ सुरू आहे, प्रशासन असेल किंवा महाविद्यालय विकास समिती असेल यांचा मिळून हा सावळा गोंधळ या ठिकाणी आपल्याला या कामाच्या माध्यमातून बघायला मिळतोय. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी बघू शकता की कॉलेजमधली स्वच्छता या ठिकाणी कशा प्रकारची आहे. इकडं बघू शकता या बाजूला कॅन्टीन आहे आणि या बाजूला पाण्याची टाकी पण आहे. या ठिकाणी हे सगळं गवत चांगल्या प्रकारे उगवलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि एकूण सगळी परिस्थिती बघता दहिवडीकॉलेज या सगळ्या गोष्टीकडं कानाडोळा करते. शैक्षणिक गुणवत्तेच्या नावाखाली शैक्षणिक गुणवत्ता म्हणावी तशी राहिलेली नसल्याचं आता सध्या चित्र आहे. अनेक विद्यार्थी या ठिकाणी कॉलेज सोडून जात आहेत, त्यामध्ये भरपूर विषय आहेत. आता सध्या एकच विषय आपण घेऊन बोलतोय, अस्वच्छता आणि इथल्या मुतारीची झालेली दुरावस्था. जवळची पाण्याची टाकी आपण बघू शकतो. या ठिकाणी टाकी पूर्ण भरलेली आहे, पाणी सध्या वाया जाताना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणची स्वच्छता देखरेख किती चांगल्या प्रकारे कॉलेज प्रशासन ठेवतं याकडे ही लक्ष वेधणं गरजेचं आहे, म्हणून हा विषय दाखवतोय. या ठिकाणी विटा आहेत आणि विटाचे तुकडे आहेत, कडापाचे काही तुकडे या ठिकाणी दुरावल्याला दिसून येते. त्याचबरोबर या टाकीच्या ठिकाणी असणारा हा जो काही गटाराचा भाग आहे त्या गटाराची अवस्था आपण बघू शकतो एकदम जवळनं. हा विषय आपल्याला दिसून येतोय. यामध्ये गटारामध्ये काही प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, प्लास्टिक कचरा आहे, त्याचबरोबर अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत या गटारामध्ये पडलेल्या आहेत.
संपूर्ण गटार या ठिकाणी तुंबल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस हा संपूर्ण परिसर अशा परिस्थितीमुळे जलमय होऊन जातो. या ठिकाणी स्वच्छतेचा बोजवारा पूर्णपणे उडालेला आपल्याला बघायला मिळतोय. कॉलेजचा फ्रंट भाग किंवा मुख्य इमारतीचा भाग फक्त स्वच्छ दाखवायचा आणि कॉलेजमधली जी पाठीमागची बाजू आहे किंवा कॉलेजमधली कॅन्टीन जवळची जी बाजू आहे किंवा अशा अनेक भाग ज्या कॉलेजमधले आहेत त्या गोष्टींकडं पूर्णपणे कानाडोळा करण्याचं काम कॉलेज प्रशासन करतंय. त्याच्यामुळे कॉलेज प्रशासनाला आता तरी जाग येणार का हे बघणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.